यानंतरचे पुरस्कार्थी आहेत डॉ.गजानन रत्नपारखी, जे हृदयरोगतज्ञ आहेत. MBBS, MD medicine, DM cardiology आणि याशिवाय अनेक पदव्या त्यांच्याकडे आहेत. मानद कार्डिओलॉजिस्ट आहेत नानावटी हॉस्पिटलमध्ये, तसंच विभाग प्रमुख आहेत होली स्पिरिट हॉस्पिटल अंधेरी इथं आणि संचालक कॅथ लॅब आणि प्रमुख कार्डिओलॉजी विभाग, क्रिटिकेअर हॉस्पिटल जुहू. हे सगळं करत असताना सामाजिक काम म्हणून गरजू लोकांसाठी मोफत रुग्णवाहिका ते चालवतात. त्यांनी 12 शाळा दत्तक घेतलेल्या आहेत आणि दरवर्षी अंदाजे 2000 वंचित विद्यार्थ्यांना ते शैक्षणिक साहित्य पुरवत असतात. दरवर्षी ते जवळपासच्या पोलीस ठाण्यांमध्ये वैद्यकीय शिबिरं घेतात आणि 1000हून अधिक गरीब लोकांना ते चष्म्यांचं वाटप करतात, दृष्टी देतात एका दृष्टीने असं म्हणायला हरकत नाही. आणि अनेक रुग्णांना शस्त्रक्रियेसाठी आर्थिक मदत, विद्यार्थ्यांना शाळेची फी भरली जाते आणि कोविड काळातही त्यांनी अतिशय महत्त्वाचं काम केलेलं आहे. आजवर अनेक असंख्य पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. विविध नामांकित कार्यक्रमामध्ये हृदयरोग, साहित्य आणि सामाजिक कार्यक्षेत्रातील योगदानाबद्दल त्यांना मुंबईचे सर्वोत्कृष्ट हृदयरोगतज्ञ या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आंतरराष्ट्रीय आरोग्य सेवा पुरस्काराने त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे. असं एक बहुआयामी व्यक्तिमत्व डॉ.गजानन रत्नपारखी यांचा आज राजहंस 2025 या पुरस्काराने सन्मान होतोय. डॉक्टर भालचंद्र मुणगेकर सर यांना मी विनंती करते की त्यांनी हा पुरस्कार डॉक्टर रत्नपारखी यांना प्रदान करावा. डॉ.गजानन रत्नपारखी.
धन्यवाद.
नमस्कार. मी खूप आज नर्वस आहे, कारण जसं यांनी सांगितलं की हे हृदयरोग तज्ज्ञ आहे. जेव्हा माझ्या केबिनमध्ये तीनपेक्षा चौथा माणूस येतो, माझंच हृदय धडधड करायला लागतं आणि आज 800 लोकांसमोर बोलताना खूपच धडधड व्हायला लागले. सेकंडली, ही एवढी मोठी मान्यवर मंडळी समोर बसली आहे, नॅचरली मी काय बोलणार आहे? ज्यांचं चित्रपट, मराठी चित्रपट सृष्टीमध्ये किंवा नाट्यसृष्टीमध्ये असं वंदनीय कार्य आहे, अशा वंदनाताईच्या बाजूला बसून मलाच धडधड व्हायला लागलं होतं. नंतर आमचे टीचर, मी जे जेमधून DM केलं, नंतर FSc, FCSI आणि FSky केलं. त्या डिग्र्या त्यांनी वाचल्या नाही एनिवे, पण हे सर्व करताना जे आमचे कुलगुरू होते ते आमचे सर होते, त्यामुळे त्यांच्याच बाजूला बसून आणखी माझे पॅल्पिटेशन वाढले. जेव्हा TV on करतो, एकदा TV on केला की वंदनाजी दिसतात, दुसरीकडे ऑन केला की डॉक्टर उदय साहेब दिसतात. त्यांचं काम आणि कंपोज बोलणं, तुम्ही आजकाल बघितलं sir, TV India wants to know याच्या बॅकग्राऊंडवर उदयजी जे एकदम काम आणि कॉम्पोज बोलतात, कसं हृदयात चांगल्या विचारांचा उदय होतो, असे आमचे डॉक्टर उदय निरगुडकर साहेब. आणि ज्यांनी आपला व्यवसाय भारतात पण आणि फ्रान्समध्ये असा नेला आहे, हे काम असं उत्तम काम फक्त केवळ उत्तम पाटीलच करू शकतात, असे आमचे उत्तम पाटील. पण केवळ साहेब, आम्ही डॉक्टर लोक आहे ना, ते मेडिकल जेव्हा MR येतात ना, आम्हाला सॅम्पल वगैरे देतात, राईट? मग आम्ही ते पेशंटला देतो. आणि जी संस्था निराधार अशा विद्यार्थ्यांना आधार देते आणि आधार देऊन हृदयाला टच करते, अशी टच संस्थेच्या डॉक्टर मेनन, अशा मोठ्या मोठ्या लोकांच्या बाजूला बसायला मला खरंच ऑकवर्ड झालं, कारण मला नाही वाटत माझं कार्य एवढं मोठं आहे. आणि या संस्थेचं ज्यांनी इनॉग्रेशन केलं आहे, मंगेश पाडगावकर, 2003मध्ये, बरोबर आहे ना काका कबीर साहेब, बरोबर आहे? त्याच मंगेश पाडगावकर म्हटलं होतं की कुणाचं प्रेम, कारण तुम्ही प्रेमाने मला बोलावलं, त्या मंगेश पाडगावकरांनी म्हटलं की कुणाचं प्रेम असं तराजूत तोलू नये आणि अशी मोठी मोठी माणसं स्टेजवर असताना आमच्यासारख्या लहानांनी बोलू नये. पण जेव्हा मी बघितलं क्राऊडमध्ये, ऑफकोर्स बायको आहेच, तिला न बघता आजूबाजूला बघितलं की आमचे बडवे सर भेटले. आम्ही होली स्पिरिटला 10 वर्ष 15 वर्ष सोबत होतो. इथे म्हणजे कौटुंबिक वातावरण दिसलं. तुम्ही जे डॉक्टरांचे नाव लिहिले, क्षितिज जोशी हा माझा खास मित्र आहे, ज्युनियर आपण मित्र आहे, तुमची त्याने ट्रीटमेंट केली, ओके, पार्ल्याला. किंवा जे नाव घेतले, गावस्कर पॅथॉलॉजिस्ट आहे, दातार, वेळासकर, किती सर्व, हे सर्व आमचे मित्र आहे. तसं वाटलं मी माझ्या घरी झालो की काय. आणि मग मध्ये मध्ये बायकोला बघत होतो, हो घरी झालो आहे.
आणि ज्यांच्यामुळे मी इथे आलो आहे किंवा गबरे साहेबांची ओळख झाली, असे आमचे काका रवींद्र माहीमकर, जे कबरे साहेबांच्या एकदम खांद्याला खांदा लावून काम करतात, हे समोर बघून बरं वाटलं. त्याच्या बाजूला आमचे एक मित्र आहे मठाचे साटम साहेब, जे गेली 10 वर्ष माझा फोटो हॅपी बर्थडे म्हणून मठामध्ये छापतात. ओके, ते साटम साहेब, रवी शास्त्री आणि रत्नपारखी बाजूबाजूला असतात. असं एकदम मोठं बरं वाटतं, असं छान वाटतं असं. हे सर्व क्रेडिट यांना जातं. आणि यांचा सत्कार तुम्ही आज जो केला, आम्ही 4-5 वर्षापूर्वी माझ्या कार्डिकॉन नावाची कॉन्फरन्स असते, त्यात 1000 डॉक्टर येतात, त्या कार्डिकॉन कॉन्फरन्स आम्ही साटम साहेबांचा सत्कार केला होता. आणि म्हटलं ना, जसं पाडगावकर म्हटलं की एवढी मोठी मोठी माणसं असताना आमच्यासारख्या लहानांनी बोलू नये आणि कोणाचं प्रेम असं तराजूत तोलू नये. पण त्याच तोडीच्या एका शायरने म्हटलं आहे, शाम सूरज को ढलना सिखाती है, शमा परवाने को जलना सिखाती है, आप लोगों की हौसला अफजाई प्रेम हम जैसे को बोलना सिखाती है. आणि आज जर मी नाही बोललो असतो तर it will be injustice with Kabre Saheb, it will injustice with the Rajhans Pratishthan. त्यांचं कौतुक आहे, तेव्हा thank you नाही म्हटलं असतं तर it will be injustice आणि मी होऊ देणार नाही. कबरे साहेबांनी जेव्हा माझ्या क्लिनिकला आले, एवढं मोठं उत्तुंग व्यक्तिमत्व माहीमकर काकांसोबत माझ्या क्लिनिकला आलं, त्यांचं ते पुस्तक बघितलं, अरे बापरे म्हटलं एवढा मोठा माणूस आपल्याकडे येतो. सुदैवाने माझ्यासोबत त्यांनी अर्धा तास घालवला. ते घाबरत होते, अरे खूप बाहेर पेशंट बसले आहे. म्हटलं ते महत्त्वाचे नाही, देव माझ्या घरी आला आहे. ओके, ही सर्व मंडळी, ही कबरे साहेब म्हणा किंवा स्टेजवर बसलेली सर्व मंडळी ही समाजसेवेतली देव किंवा संत मंडळी आहे. ज्ञानबा तुकाराम तिथे भटजीचं काय काम म्हणतात ना, ही ज्ञानबा तुकाराम सारखी मोठी मोठी मंडळी आहे. जेव्हा कबरे साहेब माझ्या म्हणाले, इतका साधा माणूस, त्याच्यावर एक शेर आठवतो, सादगी में भी कयामत की अदा होती है, सादगी में भी कयामत की अदा होती है, इसीलिए दुनिया आप पे फिदा होती है. कबरे साहेब ते मागे असल्यामुळे मला फार असं वळावं लागतंय, फार एक्सरसाइज करावं लागतंय. तर हा असा महामानव, त्यांचं मी कार्य बघितलं, 40 वर्ष वैद्यकीय समाजसेवा करतात, वैद्यकीय समाजसेवा करतात, लोकांना व्हीलचेअर वाटतात, बेड वाटतात, युरिन पॉट वाटतात, सर्व जे काही शक्य आहे ते ते 40 वर्ष वाटतात आणि विनामूल्य. याच्याशी माझा पण एक संबंध आहे. मी पण एका ट्रस्टचा अध्यक्ष म्हणा किंवा मेंबर, ॲक्टिव्ह मेंबर आहे, विलेपार्ले मेडिकल क्लब. तिथेसुद्धा हेच काम आम्ही करतो. फक्त डिपॉझिट घेतो, व्हीलचेअर फ्री, सर्व फ्री, ऑक्सिजन फ्री सर्व देतो आणि डिपॉझिट परत घेतो. कारण लोकांची असे असते की बाबा एकदा घेतलं तर ॲटलिस्ट डिपॉझिटसाठी ते परत करतील आणि दुसऱ्या गरजूला मिळेल. आम्ही पण चार्ज घेत नाही. आणि ट्रस्टसारखं माझं पण कार्य आहे. माझा एक छोटासा बंगला डहाणूच्या आजूबाजूला विक्रमगड नाव ऐकलं असेल ना? विक्रमगड दहीर जे गाव आहे, विक्रमगडच्या तिथल्या तीन आदिवासी शाळा आहे, ज्यांची की पटावर संख्या 1100 वगैरे आहेत. त्या सर्व मुलांना आम्ही, आदिवासी मुलांना दरवर्षी पुस्तकं, वह्या, बॅग, चपला, चादर, ब्लँकेट, कधी कधी सॅनिटरी पॅड्स वगैरे सर्व गोष्टी आम्ही दरवर्षी प्रोव्हाइड करतो. आणि आजच जसं तुम्ही म्हटलं की 1000 लोकांना आम्ही चष्मे वाटले, आज मायमकर काकांना माहीत आहे, सकाळी 200 लोकांना आम्ही चष्मे वाटून आलो आहे. तर थोडंसं काम आहे आमचं. आणि हे कबरे साहेब तुमच्या एकट्याला नाही, तुमच्या पूर्ण पदाधिकारीला, तुमच्याला सोबत जे असोसिएट आहे, जे जे तुम्हाला मदत करतात, जे तुम्ही लिस्ट वाचली, त्या सर्व लोकांना हे लागू आहे. त्यामुळे तुमचं जितकं कौतुक करावं, मी कौतुक करण्या इतकं मोठा नाही आहे. तुम्ही माझ्यापेक्षा वयाने मानाने मोठे आहात, पण तुम्हाला जे कौतुक करणं हे माझं सर्वांतर्फे माझं काम आहे. तुम्ही माझा सत्कार केला त्याबद्दल मी धन्यवाद देतो. तुमची तब्येतीबद्दल तुम्ही सांगितलं, किमो चालू आहे, थर्ड फोर्थ वगैरे वगैरे. तुम्हाला देवाला सांगतो की उदंड आयुष्य लाभो आणि या आजाराने खचून नका जाऊ, कारण तुम्हाला खूप काम करायचं आहे. शेवटचा शेर, यूं ना थक के बैठो आप, यूं ना थक के बैठो आप कि आपकी उड़ान अभी बाकी है, चंद मुट्ठी ज़मीन खत्म हुई है, सारा आसमान बाकी है. एवढं बोलतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. Thank you, धन्यवाद.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.